नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सुशांत कांबळे या युवकाचा खून तर काही तासातच आरोपी पोलिसांच्या ताब्यात. इचलकरंजी शहापूर येथील या युवकाचा घोडागाडी परत मागण्याच्या व आर्थिक देवाणघेवाणातून आर्यन सरदार चव्हाण वय वर्षे एकवीस, गणेशनगर इचलकरंजी, बाळ बाळू उर्फ प्रदीप पारस यादव राहणार जे के नगर, आतिश उर्फ टक्क्या दत्तात्रय नेटके वय वर्षे एकोणीस राहणार साईट नंबर एकशे दोन सहकार नगर इचलकरंजी हे तिघे मिळून सुशांत कांबळे डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालयाजवळ थांबलेले असताना हे तिघे गाडीवरून उतरून सुशांत कांबळे याच्यावर धारदार शस्त्राने तोंडावर, पाठीवर, मांडीवर वार करून त्याचा खून केला. सदरची माहिती शहापूर पोलीस स्टेशनला समजताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व पोलीस कर्मचारी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. याबाबतची फिर्याद सुशांत कांबळे यांची आई श्रीमती दीपाली दीपक कांबळे यांनी या तिघांच्या विरोधात फिर्याद दिल्याने पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने करून अवघ्या काही तासातच आर्यन सरदार चव्हाण, बाळू उर्फ प्रदीप पारस यादव, आतिश उर्फ टक्क्या दत्तात्रय नेटके या आरोपींना ताब्यात घेतले. तर अधिक तपास पोलीस करीत आहेत.